नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा, वेतनात वाढ, महागाई भत्त्याची घोषणा. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी समोर आली आहे. राज्य शासनाने नुकतेच घेतलेल्या काही निर्णयांमुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या आधारे केलेल्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार असून त्यांना महागाई भत्त्याचेही अधिक लाभ मिळणार आहेत. वेतन सुधारणा समितीच्या मान्यतेनंतर मिळणार लाभ. पाहू कोणते कोणते लाभ आहेत ते. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 2 जून 2025 रोजी एका महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. या घोषणेमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीच्या सूचना मान्य करण्यात आल्या आहेत. या नव्या नियमानुसार राज्यातील 104 वेगवेगळ्या विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन मिळणार आहे. हे बदल जून 2025 पासून अंमलात येणार आहेत. याचा अर्थ असा की या महिन्यापासून कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ दिसून येईल. तसेच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील 1 जूनपासून सुधारित वेतन मिळणार आहे. थकबाकीच्या प्रश्नावर स्पष्टता. काही कर्मचाऱ्यांमध्ये थकबाकीच्या अपेक्षा होत्या, परंतु शासनाने स्पष्ट केले आहे की या वेतनवाढीत मागील कालावधीची थकबाकी दिली जाणार नाही. हा निर्णय काही कर्मचाऱ्यांना निराशाजनक वाटत असला तरी एकूण वेतनवाढीमुळे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होणार आहे. महागाई भत्त्यात नवीन दर लागू होणार. पाहू कोणते आहे ते. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता मिळणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनाही 55% देण्यात येणार आहे. या निर्णयाची खासियत अशी आहे की हा नवीन दर जानेवारी 25 पासून लागू मानला जाईल. म्हणजेच मागील काही महिन्याची अतिरिक्त रक्कम कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस या संदर्भात अंतिम निर्णय मिळणार आहे. 5 महिन्याची अतिरिक्त रक्कम मिळणार. आतापर्यंत महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत होता. आता हा दर 55% केल्यामुळे 2 टक्क्याची वाढ झाली आहे. जानेवारी ते मे 2025 या 5 महिने या 2% वाढीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल. या गणनेनुसार जानेवारी 2025 ते मे 2025 पर्यंतचा कालावधी जुना दर 53% व नवीन दर 55% नुसार असून फरक 2% असा एकत्रित 5 महिन्याचा फरक मिळणार आहे.